महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे चित्र सध्या मिश्र आणि कायदेशीर वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. एकीकडे 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला असून 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे, तर दुसरीकडे जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महापालिका यांच्या निवडणुका दीर्घकाळ प्रलंबित आहेत. या संपूर्ण प्रक्रियेत ओबीसी आरक्षण हा कळीचा मुद्दा ठरला आहे. ओबीसी आरक्षणासह एकूण आरक्षण 50% मर्यादेपेक्षा जास्त असू नये, या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशामुळे पेच निर्माण झाला आहे. 2 डिसेंबरला मतदान होणाऱ्या नगरपरिषद आणि नगरपंचायतींपैकी तब्बल 57 संस्थांमध्ये हे 50 टक्क्यांचे आरक्षण उल्लंघन झाल्याचे याचिकाकर्त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले आहे. न्यायालयाने राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिले आहेत की आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेल्यास निवडणुकांवर स्थगिती आणली जाईल. तसेच डिसेंबरमधील निवडणुकांचा अंतिम निकालही सर्वोच्च न्यायालयाच्या पुढील निर्णयावर अवलंबून राहील. आरक्षणासंदर्भात पुढील सुनावणी 28 नोव्हेंबर 2025 रोजी होणार असून या सुनावणीत उर्वरित प्रलंबित जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महापालिका अशा एकूण 29 महापालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 289 पंचायत समित्यांचे भवितव्य ठरणार आहे. विरोधी पक्षांनी सध्याच्या मतदार याद्या सदोष असल्याचा आणि निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत असल्याचा थेट आरोप केला आहे. या कायदेशीर आणि राजकीय संवेदनशीलतेमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे चित्र अत्यंत अनिश्चित बनले असून संपूर्ण राज्याचे लक्ष आता सर्वोच्च न्यायालयाच्या पुढील निर्णयाकडे लागले आहे. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026 पर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. मात्र आता आरक्षण मर्यादेच्या वादामुळे हा कालावधी पाळला जाईल का याबद्दल शंका निर्माण झाली आहे.